सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते खटाव येथे विविध विकास कामाचे लोकार्पण व भूमिपूजन संपन्न. खटावमधील जलजीवन मिशन अंतर्गत फिल्टर हाऊसचे लोकार्पण सोहळा व खटाव येथील कृष्णा कालव्याच्या दोन्ही बाजूस गॅबियन भिंत बांधून कालव्याचा भराव स्थिर करणे, निधी दोनशे पन्नास लक्ष भूमिपूजन व व्यायामशाळेचे उद्घाटन आमदार डॉक्टर विश्वजित कदम व रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांच्या हस्ते संपन्न. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची स्वागत कमान ताकदीने पूर्ण करू. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या स्वागत कमानीला विरोध करणं हे चुकीचं आहे, असे डॉक्टर विश्वजित कदम यांनी सांगितले. खटाव गावच्या विकासासाठी सरपंच ओंकार पाटील व सर्व ग्रामपंचायत सदस्य प्रयत्नशील आहेत. येणाऱ्या कालखंडात खटावसाठी भरघोस निधी देऊ, असे डॉक्टर विश्वजित कदम यांनी सांगितले. स्वागत सरपंच ओंकार पाटील यांनी केलं व स्वर्गीय पतंगराव कदम साहेब यांच्याप्रमाणेच खटाव गावावर डॉक्टर विश्वजित कदम यांचे प्रेम आहे. डॉक्टर विश्वजित कदम साहेब व महेंद्र लाड यांच्या साथीने खटावमध्ये अशीच विकास कामे चालू राहतील, असे ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे यांनी सांगितलं. यावेळी गटविकास अधिकारी राजेश कदम, वसंतदादा सहकारी साखर कारखाना संचालक प्रल्हाद गडदे, लोकनियुक्त सरपंच ओंकार पाटील, उपसरपंच श्रीकृष्ण पाटील, ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे, रावसाहेब पाटील, मोनिका पाटील, सुरेखा पाटील, अनिता चौगले, सुविद्या चौगले, महालिंग मंडले, रुपाली कर्नाळे, ग्रामसेवक रवींद्र गायकवाड व सर्व काँग्रेसप्रेमी कार्यकर्ते, महिला व ग्रामस्थ उपस्थित होते.